मराठी रियालिटी शोमध्ये आता दोन मराठी रियालिटी शो झालेले आहेत. एक आहे चल भावा सिटीमध्ये आणि दुसरा आहे आपला बिग बॉस. तर गेल्या वर्षी बिग बॉस होस्ट केलं होतं आपले रितेश भाऊ यांनी आणि यावेळेस आता हा चल भावा सिटीत हा जो नवीन शो आलेला आहे त्याचं होस्टिंग करत आहे श्रेयस तळपदे. आता हे दोन हॉलिवूड हॉलिवूड नाही बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये दोन्हीमध्ये काम करणारे हे ॲक्टर्स आहेत. तर ह्यामधलं सर्वात मस्त आणि भारी होस्टिंग कोण करते त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की आता दोन शो, दोन प्रॉपर एकदम खतरनाक हिरोज होस्टिंग करतायत. काय आहे पूर्ण प्रकरण तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कारण की जर आपण रितेश देशमुखचं बघायला गेलं तर रितेश देशमुखचं सुरुवातीला त्यांनी मराठी मूवी कुठले केले नव्हते, मराठी इंडस्ट्रीमध्ये त्याचा कुठला एवढा जास्त हातभार नव्हता. त्यांनी जे काय केलं ते सगळं पदार्पण केलं, जे सगळं बॉलिवूडमध्ये केलं होतं. त्याच्यामुळे रितेश देशमुख यांचा जो काय मराठीवरचा कंट्रोल आहे तो एकदम हंड्रेड पर्सेंट तेवढा नाही आहे. पण त्याच जागेवर जर आपण बघायला गेलो, चल भावा सिटीतले जे आपले श्रेयस तळपदे होस्ट आहेत त्यांनी पण त्यांचं पदार्पण बॉलिवूडमध्ये तर केलंच, पण त्यांनी मराठी मूवी पण पहिल्यापासून केलेली आहेत आणि त्यांचा मराठीवरचा जो कंट्रोल आहे हा अतिशय उत्तम आहे. त्याच्यामुळे मी एक पॉईंट जो आहे तो श्रेयस तळपदेला शंभर टक्के देईल, कारण की मराठीवरची पकड ही श्रेयस तळपदेची खूप जास्त आहे, त्यांच्या शब्दांवरती थोडीशी कमी आहे रितेश भाऊंची. त्यामुळे पहिला राऊंड तर ऑलमोस्ट जिंकतायत आपले श्रेयस तळपदे. पण आता हे पॉईंट बिन मी काय करणार नाही, नॉर्मली देखील मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. दोघांची स्टाईल वेगवेगळी आहे. आपले जे रितेश भाऊ आहेत ते एकदम सगळ्यांना रिस्पेक्टफुली बोलणारे आहेत, एकदम काम एकदम शांत चित्ताने बोलणारे ते आहेत, शांत चित्ताने त्यांच्या मर्जीनुसार ते बोलणारे आहेत. तर त्याच्या पलीकडे जर गेलं तर ज्यामुळे मराठीची पकड ही श्रेयस तळपदेची खूप जास्त आहे मराठीवर, त्यामुळे ते अतिशय फ्लुएंटली एखादी गोष्ट एकदम खतरनाक पद्धतीने बोलून जातात तिकडे आणि तीच कुठे ना कुठेतरी एकदम इम्प्रेसिव्ह गोष्ट आहे. आता चल भावा सिटीच्या ह्या जे कोण प्रोड्युसर डायरेक्टर चॅनल आहेत त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की श्रेयस तळपदेला तुम्ही शंभर दिवसाचा जर हा शो असेल तर कृपया करून त्यांना तुम्ही शंभर दिवस मरा मराठी जनतेच्या समोर आणू नका. कारण की एक जो होस्ट असतो ना त्याचा एक दबदबा धाक हा राहावा अशी माझी इच्छा आहे. आणि जर तुम्ही रोज रोज त्या लोकांना त्या कंटेस्ट कंटेस्टंट समोर जर श्रेयस तळपदेंना घेऊन जाणार असाल तर कुठे ना कुठे तो जो जो काय धाक असतो, काय जो काय जे काय प्रेशर असतं, भीती वाटणं असतं, या संपूर्ण गोष्ट कमी होतात आणि हळूहळू असं वाटतं की जाऊ दे यार, हे आपल्यासोबत असतो. मग लोक त्यांना थोडंसं जास्त जे कंटेस्टंट आहेत ते बोलू शकतात काहीतरी आधेमध्ये अचानक एखाद्या वेळेस रागाने बिगाने अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे माझं सांगणं आहे या चल भावा सिटीतल्या प्रोड्युसरला, चॅनलला की श्रेयस तळपदेंना थोडंसं तुम्ही कमी तिथे इन्व्हॉल्व करायचा प्रयत्न करा. फक्त सॅटर्डे संडे किंवा आता शुक्रवार शनिवार तुमचे जे काय विकेंड्स असणार आहेत त्यानुसार तुम्ही त्यांना फक्त दोन तीन दिवस त्यांच्यासमोर, दोन दिवस म्हणजे एकच दिवस शूटिंग असते त्या एक दिवसच तुम्ही त्यांना त्यांच्यासमोर घेऊन जा तर मजा येईल थोडं बघायला. कारण की रोज रोज श्रेयस तळपदे तिकडे आपल्याला दिसत आहेत, प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी वेगवेगळ्या प्रकारची गोष्ट तिथे घडतायत.
गावाकडची मुलं आहेत, त्यांना प्रॉपरली तिकडे बोलता येत नाहीये किंवा काही गोष्टी करता येत नाहीत, त्यांना एकदम प्रॉपर तेवढं नॉलेज नाही त्या सगळ्या गोष्टींचं की कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे. तर एखाद्या वेळेस चुकून कोण काय बोलून जाऊ शकतं, श्रेयस तळपदेंना देखील वाईट वाटू शकतं, या संपूर्ण गोष्टी असतात. आणि त्यामुळेच मला बिग बॉस हा शो जास्त आवडतो. त्याच्या मागचं कारण असं आहे की होस्ट जो असतो त्याला होस्टला लोक घाबरतात घाबरतात एखाद दुसरा कंटेस्टंट असतो तो उलटं पुलटं बोलू शकतो, पण नॉर्मली जे नव्याण्णव टक्के जे कंटेस्टंट असतात ते बिग बॉसच्या होस्टला घाबरतात आणि श-, एकच दिवस त्यांच्यासमोर ते आलेले असतात, त्याच्यामुळे त्यांना भीती वाटत असते की यार आता जेव्हा हा माणूस येणार आहे तो आता काय बोलेल आपल्याला, आपण नीट ते केलं असेल ना, किंवा आपण प्रॉपरली तर बोललोत ना सगळ्या गोष्टी, माझ्यामुळे काय बाहेर राडा तर नाही ना झाला, मला ओरडणार ना, ओरड-, ओरडणार तर नाहीत ना, या संपूर्ण गोष्टी या मनामध्ये चालू असतात. त्याच्यामुळे हे जे बिग बॉसचा कन्सेप्ट आहे तो अतिशय उत्तम आहे. आणि मी तुम्हाला सांगतो आता होस्ट तर होस्ट आहेत बेस्ट जर आहे कोण तर ते आहे श्रेयस तळपदे, कारण त्यांची मराठीवर पकड खूप सुंदर आहे आणि ते मराठीमध्ये एकदम छान रुळलेलं एक नाव आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे, रितेश देशमुख भारी की आपले श्रेयस तळपदे भारी? नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.